Navri Mile Navryala विवाह संस्थेत तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्र हो. आज एका मुलीचं प्रोफाईल आपण बघणार आहोत. मुलगी आता जॉब करत आहेच, पण लग्नानंतर सुद्धा जॉब करण्याची मुलीची इच्छा आहे. जर तुम्हाला असंच स्थळ लग्नासाठी हवं असेल तर तुम्ही ट्राय करू शकता. नाव आहे कीर्ती, वय आहे सव्वीस वर्ष, पाच फूट एक इंच उंची, अविवाहित आहे, हिंदू राजपूत समाजाची मुलगी आहे, मातृभाषा हिंदी आहे, कलर गव्हाळा आहे, बॉडी टाईप स्लिम आहे, मध्यम बांधा, सडपातळ बांधा आणि मास्टर केलेलं आहे. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेसमध्ये मास्टर ही डिग्री घेतलेली आहे. हैदराबादचा पत्ता त्यांनी दिलेला आहे. बावीस हजार रुपये आता दरमहा सॅलरी आहे. वडील जॉब करतात, आई गृहिणी आहे. दोन भाऊ आहेत, एक भाऊ वय विवाहित आहे, दुसरा भाऊ अविवाहित आहे. एक बहीण आहे, बहिणीचं लग्न देखील अजून झालेलं नाही. मिडल क्लास फॅमिली त्यांची आहे. जर तुम्ही अशाच प्रकारचं स्थळ लग्नासाठी शोधत असाल तर अपेक्षा पाहून घ्या. त्यांना हैदराबादच्या जवळपासचाच मुलगा लग्नासाठी हवा आहे. इंटरकास्ट मॅरेज त्यांना नको आहे, फक्त राजपूत समाजाचाच पाहिजे आणि लग्नानंतर जॉब करायला परमिशन दिली पाहिजे. चोवीस ते बत्तीस वर्ष वय आहे. जास्त वर्षाच्या लोकांनी संपर्क करू नये आणि वेल सेटल मुलगा पाहिजे, अविवाहित.